कोणतं गाव आहे हे?
काचेवानी.
हा, तुम्ही का तिकीट नाही घेतली आतापर्यंत?
मी फोनवर बोलत होती म्हणून तिकीट तिकीट नाही घेतली.
तुमची तुम्ही कुठून बसले?
मी तिरोडावरून बसली. हा, तिरोडावरून.
हा हा तर दुसरी तिकीट कुठं आहे?
हे घ्या.
कुठची तिकीट आहे ही?
तुमचं तिरोडा.
तुमसर तिरोडा.
हम्म.
तुमसर तिरोडा. मग तिरोडावरून तिकीट का नाही घेतली तुम्ही?
तिकीट यासाठी नाही घेतली, माझा फोन आलेला होता, मी फोनवर बोलत होती म्हणून मी विसरली. माझ्या हातात पैसे होते.
अच्छा.
मी गोंदियाला जाऊन राहिली, ती तुमचं का म्हणते काचेवानी पर्यंत बस आली.
आणि जर हो, बरोबर आहे.
ठीक आहे.
तुमचं तिकीट जिथं संपलं तिरोड्याला, तुम्ही तिकीट का नाही घेतलं दुसरं?
हा, तुम्ही बाहेर गेलेले होते, तुम्ही बाहेरून आले.
मी बाहेर गेलो, पुन्हा आलो.
ऐका माझी गोष्ट
तुम्ही कुठं बसले? कुठून बसले बाई? तुम्ही कुठून बसले?
काकू, माझ्या हातात पैसे होते ना, माझ्या हातात पैसे होते ना.
तुम्ही तिकीट घेतली? तुम्ही तिकीट घेतली? तुम्ही तिकीट घेतली? मग यांना का नाही तिकीट घेतली?
मी फोनवर बोलत होती, माझा विस- विसरली मी.
कोणाची जबाबदारी आहे तिकीट घेणं?
ते माझी जबाबदारी आहे ना, पण मी हातातच पैसे घेऊन होती ना.
हा, मग तुम्ही तिकीट का नाही घेतली? समजा आतापर्यंत आता जर तिकीट चेक झाली असती, किती किलोमीटर आली गाडी? किती किलोमीटर आली गाडी साहेब?
पाचच किलोमीटर.
दोन स्टॉप पलटून आली. तुम्ही कुठून बसले हो साहेब त्याच्यानंतर?
मी नाक्याहून.
नाक्याहून बसले. मग सांगा, मग आता को- काय कोण रिस्पॉन्सिबल राहील याच्यासाठी?
मी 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 रिस्पॉन्सिबल आहे.
मग तुम्ही आता पेनल्टी भरा.
ठीक आहे, मी पेनल्टी भरणार नाही.
तुम्हाला पेनल्टी भरावीच लागेल.
मी पेनल्टी भरणार नाही. काऊन भरणार मी पेनल्टी?
काऊन भरणार म्हणजे चेक झालं म्हणजे चेक होतपर्यंत चेक होतपर्यंत वाट पाहायची का?
चेक झाला का तुमचा बस? मी पण ड्युटीवर आहे. असं नाही आहे की मी अनपढ गवार इथं बसली आहे म्हणून.
मला काय म्हणायचं नाही आहे.
ठीक आहे, मी इथं अनपढ गवार बसली नाही आहे.
तुम्ही ती मी जेव्हा तिकीट द्यायला आलो, तुम्ही तिकीट का नाही घेतली?
आणि ओरडाचा नाही, ओरडाचा पहिले विचार करायचा कस्टमर सोबत.
कोणी ओरडत नाही आहे, कोणी ओरडत नाही आहे, कोणी ओरडत नाही आहे.
आता व्हिडिओ बनवून राहिले म्हणून चुकता बसून राहिले का?
तुम्हाला तिकीट का नाही घेतली ते विचारणा होऊन राहिली.
हा, मी म्हंटल ना मी विसरली.
तुम्ही का नाही घेतली तिकीट?
मी तिकीट घेतली आहे याच्या पहिले.
विसरली, मग तुम्ही पेनल्टी भरा.
नाही भरणार. जा.